ज्यावेळी विश्वातील दोन वेगवेगळ्या शक्ती, एक जी पोषण करते आणि दुसरी जी बदल घडवून आणते, त्यांची एकत्र पूजा केली जाते तेव्हा जीवनात संतुलन येते. या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीला भक्ती, ज्ञान आणि मोक्षाचे आशीर्वाद मिळतात. तर असा तो कोणता दिवस, तर वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे. महिलांना वर्षातून एकदाच ही सेवा करायला मिळते. ज्या दिवशी आपण शंकराला ग तुळशीपत्र अर्पण करत असतो आणि भगवान विष्णू यांना बेलपत्र अर्पण करत असतो. तर ही पूजा कशी करायची, त्यानंतर जे बेलपत्र वाहिलेलं आहे आणि तुळशीपत्र वाहिलेलं आहे, जे जे अभ्यास करणारे विद्यार्थी मुलं आहे त्यांची स्मरणशक्ती जर कमी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा एक उपाय मी जाता जाता सांगून जाणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. श्री नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, हरिहर भेट हा आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबरला. तर वर्षातून एकदा करता येणारा म्हणजे बघा, चतु चतुर्मास चतुर्मास झाल्याच्या नंतर भगवान विष्णू आपल्या निद्राशय्येतून उठत असतात. चतुर्मास म्हणजे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या देव उठणी एकादशीपर्यंत जो काही कालावधी असतो त्याला आपण चतुर्मास म्हणत असतो. तर या काळामध्ये विवाह, गृहप्रवेश थांबवले जात असतात. त्यानंतर या काळामध्ये लोक तपश्चर्या, उपवास, तापवास, भक्ती करत असतात आणि या काळामध्ये आपण पालेभाज्या, दूध, कांदा, लसूण आणि काही विशिष्ट पदार्थांचे सेवन टाळत असतो. म्हणून वैकुंठ चतुर्दशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू आणि शंकरांची गळाभेट होत असते, म्हणून आपण याला हरिहर भेट सुद्धा म्हणत असतो. हरी हरी म्हणजे नारायण आणि हरा हरा म्हणजे शिव यांची जी भेट होते तिला हरिहर भेट म्हणत असतो. तर ही भेट होत असते रात्री बारा वाजता. तर आपल्याला ही जी सेवा करायची आहे ही मध्यरात्री बारा वाजता करायची आहे. त्यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये या ज्या चातुर्मासामध्ये आप जी जगाचे पालन करण्याचे काम आहे, जे जगाचं पालनपोषण करण्याचं काम आहे ते भगवान विष्णू शंकरांकडे समर्पित करून निद्राशय्येमध्ये चार महिने चालल्या जातात, त्याला आपण चतुर्मास म्हणत असतो. त्यानंतर गणपती, त्यानंतर पितृदेवता, कुळदेवता, त्यानंतर लक्ष्मी माता, आताच दिवाळी झाली आणि त्यानंतर देव उठणी एकादशी म्हणजेच विष्णू देवता त्या दिवशी पुन्हा जागृत होऊन आपले जे काही पालन पोषण करण्याचे काम आहे ते हातामध्ये घेत असतात. भगवान शंकर त्यांच्याकडे ते समर्पित करून कैलास पर्वतामध्ये तपश्चर्याकरिता जात असतात. तर अशा पद्धतीने वैकुंठ चतुर्दशीचं महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आप आपल्याला वर्षातून एकदाच करता येणारी ही सेवा आहे, म्हणून ही सेवा आपण काही चुकवली नाही पाहिजे. तर बघा, भगवान विष्णू चालक, मालक, पालक आहेत, त्यांची ही सेवा आपल्याला करायची आहे आणि भगवान शंकर हे मृत्यू जे मृत्यूलोक आहे त्यांचे अधिपती आहे, तर त्यांचीसुद्धा आपल्याला ही सेवा करायची आहे, जेणेकरून जे मरण असतं ते मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि ते आपण नाकारू शकत नाही. तर मृत्यू येत असताना हा म्हणजे खूप सारं कष्टकारक न येता तो एक सायलेंट पद्धतीने आला पाहिजे आणि आपल्याला कुठेतरी वैकुंठात जागा मिळाली पाहिजे. त्याकरिता आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर आणि विष्णूंची सेवा करायची असते. समजा कोणाला जर विटाळ असेल, मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग आपण ही सेवा नाही करू शकत. तर चला आजच्या माहितीला सुरुवात करूया. तर काय सेवा करायची आहे, तर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे तोडून, म्हणजे आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता किंवा मग तुम्ही विकत आणू शकता. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीपत्र तोडता येणार नाही. आणि बेलपत्र तुम्हाला एकशे आठ बेलपत्र लागणार आहे. तुळशीपत्र एक हजार आणले तरी अतिउत्तम, अकरा असू द्या, एकवीस असू द्या, एकशे आठ असू द्या, काही हरकत नाही. जेवढे आपल्याला अवेलेबल झाले तेवढे आणायचे आणि बेलपत्र एकशे आठ, अकरा, एकवीस जेवढे असले तेवढे आपण आणायचे. त्यानंतर सेवा करताना थोडं लक्षात घ्या की भगवान शंकरांना तुळशीपत्र वाहत असताना भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची? सहस्त्रनामावली. त्यानंतर मग तुम्ही जप करू शकता, ओम नमो भगवते वासुदेवायचा व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. त्यानंतर ही सेवा रात्री शार्प बारा वाजता करायची आहे. स म्हणजे अकरा अकरा वाजून चाळीस मिनिटानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे, म्हणजे पूजा मांडणी करायची आहे. एक चौरंगावरती भगवान विष्णू आणि म्हणजे बाळकृष्ण आणि आपल्या घरात जी शिवपिंडी असते ती घ्यायची आहे, त्यांना स्थान द्यायचं आहे, अभिषेक करायचा आहे त्यांचा. पाण्याने करू शकता, नाहीतर मग तुमच्याकडे पंचामृत असेल त्याने अभिषेक करू शकता. त्यांना गंध, पुष्प, अक्षदा वाहायच्या आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड पेढा दाखवू शकता, साखर दाखवू शकता. त्यानंतर तुम्हाला या पूजेला, या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा शंकराची करायची आहे तुळशीपत्राने आणि बाळकृष्णाची करायची आहे बेलपानाने. तर सेवा सहस्त्र विष्णू सहस्त्रनाम जर म्हटलं तुम्ही तर खूप चांगलं. तुमच्याकडे एकच तुळशीपत्र असेल तर उजव्या हातामध्ये तुळशीपत्र घ्यायचं, त्यावर एकशे आठ म्हणजे जे विष्णू सहस्त्रनाम आहेत, एक हजार आठ नावं आहेत विष्णू बाळकृष्णाची, विष्णुदेवाची, तर ती आपल्याला म्हणायची आहे आणि ते जे तुळशीपत्र आहे ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाची सेवा करत असताना एकशे आठ बेलपत्र असतील तर अतिउत्तम, नाहीतर उजव्या हातामध्ये एक बेलपान घ्यायचं आहे आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली येत नसेल तर ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जाप करायचा आहे आणि ते जे बेलपान आहे ते बाळकृष्णांना आपल्याला अर्पण करत करायचं आहे. तर अर्पण करत असताना आपण जो गुळगुळीत भाग असतो तो शिवपिंडीवर ठेवत असतो, पण इथे बाळकृष्णांना अर्पण कर करत असताना तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही अर्पण करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर बघा, तुम्हाला जर कमळाचे फूल मिळाले तर या दिवशी भगवान शंकरांना तुम्ही हे कमळाचे फूल वाहायचे असते. दिवसभरामध्ये काय सेवा करायची तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. जेव्हा वेळ मिळाला तेव्हाही तुम्ही सेवा करू शकता. व्यंकटेश स्तोत्र म्हणा, विष्णू गायत्री मंत्र म्हणा, श्रीसूक्त म्हणा, विष्णू सहस्त्रनाम म्हणा, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणा. बघा, विश भगवान विष्णू चालक मालक पालक आहेत, पण माता लक्ष्मीचे श्रीसूक्त का म्हणायचे? तर बघा, म म जे भगवान विष्णू आहेत त्यांनी त्या लक्ष्मी देण्याचे काम हे माता लक्ष्मीकडे दिलेलं आहे, पण ती किती टिकवायची, त्याचं किती पालन करायचं, त्या घरामध्ये किती वेळेस ती थांबायची आणि हे जे सर्व कार्य आहे ते भगवान विष्णूंनी आपल्याकडेच ठेवलेलं आहे. त्या कारणाने आपल्याला भगवान विष्णूची घ ज्या घरात सेवा होते त्या घरात लक्ष्मी कधीही कमी पडत नाही. त्या कारणाने आपल्याला भगवान विष्णूची सुद्धा सेवा करायची असते. भगवान विष्णू जिथे असेल तिथे आपोआप माता लक्ष्मीचे आगमन होते, दुसरं काही करायची गरज नसते. तर त्या कारणाने आपल्याला चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री शार्प बारालाही आपल्याला सोहळा साजरा करायचा आहे. तर या दिवशी हरिहर यांची गळा भेट होत असते, त्या कारणाने आपल्याला कमळाचे फूल वाहायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, जे तुळशीपत्र आणि बेल पान वाहलं असेल, एकशे आठ वाहले असतील तर त्यामधलं एक घ्यायचं, एक तुळशीपत्र घ्यायचं, एक बाल पा बेलपान घ्यायचं आणि ते आपल्याला सुकवायचं, व्यवस्थित सुकवायचं. त्याचं आपल्याला बारीक एकदम पावडर करून घ्यायची आणि ती पावडर आपल्याला आपल्या घरी जे थोडंसं मध असते, आपल्या घरामध्ये मध असते, तर त्या मधामध्ये आपल्याला ती पावडर टाकून ठेवायची आणि मुलांना रोज एक बोट तरी असं जिभेवरती द्यायचं. त्याने मुलांची जर स्मरणशक्ती कमी असेल, मुलांना बोलण्यामध्ये काही अडचण होत असतील, त्यांच्या बोलण्यामध्ये काही अडथळा येत असेल किंवा मग शब्द फुटत नसतील, तर या पद्धतीचे जे काही होणारे विकार आहेत तर ते नक्कीच कमी होतात आणि भगवान विष्णू आणि शंकरांच्या कृपाप्रसा आशीर्वाद त्यांच्यावर अखंड राहतो. त्या कारणानं हा उपाय तुम्ही जे विद्यार्थी मुलं असतील किंवा मग जे अभ्यास करत असतील घरामध्ये किंवा स्वतः आपण सुद्धा ग्रहण केलं तरी चालतं, घरातल्या पुरुष मंडळींना दिलं तरी चालते, घरातल्या सगळ्यांनी हा प्रसाद म्हणून आपण घेतला तरी चालतो. तर किती दिवस घ्यायचं, तुमच्याकडं मध जेवढं असेल तुम्ही आठ दिवस घ्या किंवा मग अकरा दिवस घ्या, एकवीस दिवस घ्या, एक महिना घेऊ शकता, एक्केचाळीस दिवस लगातार घेऊ शकता. जेवढ्या दिवस तुम्हाला ते मध पुरेल तेवढ्या दिवस हे घ्यायचं, रोज घ्यायचं आठवणीने, एक दिवस स्किप न करता. फक्त ज्या महिला असतील त्यांनी ते चार दिवस सोडून द्यायचे, ज्या चार दिवसामध्ये तो प्रसाद घ्यायचा नाही मधाचा, बाकी दिवसामध्ये घेतला तर चालतो. तर या पद्धतीने हे जे आपल्याला उपाय आहे हा उपाय नक्कीच आवर्जून करा आणि त्याचे काय फळ आहे ते मला कमेंटद्वारे नक्की कळवायला विसरू नका.
तर बघा, आपल्याला वैकुंठ चतुर्दशीची ही पूजा आवर्जून करायची आहे. काही ठिकाणी बघा कसं असते की मध्यरात्री रात्री बाराच्या नंतर विष्णूची सेवा केली जाते आणि त्यानंतर तीन वाजून बारा मिनिटानंतर किंवा पंचेचाळीस मिनिटानंतर म्हणजे अरुणोदय होतो तेव्हा शिवपूजा केली जाते. मग ही शिवमंदिरात सुद्धा केली जाते किंवा घरीसुद्धा केली जाते. आपण ही पूजा आपल्या घरी केली तरी चालते. तुमची जर इच्छा असेल तर रात्रभर तुम्ही जागरण करून या पद्धतीने सुद्धा सेवा करू शकता. नाही तर मग तुम्ही रात्री बाराच्या नंतर दोन्ही सेवा केल्या तरी चालतात. तर बघा, ह्या सेवा आपल्याला चुकवायच्या नाही आहे. वैकुंठ वैकुंठ चतुर्दशीच्या आपल्याला आयुष्याचं जर सोनं करायचं असेल तर हा वर्षातून एक दिवस येत असतो. संधी माणसाकडे नेहमी नेहमी चालून येत नाही. दरवाजा संधी वाजवत असते, फक्त आपण दरवाजा उघडतो किंवा बंद करतो हे आपल्यावर निर्भय असतं. दरवाजा जर बंद केला तर अर्थातच ती संधी आपल्या हातून चालल्या जात असते. आणि जर तुम्ही त्या संधीचं जर सोनं केलं, तिचं जर आगमन केलं तर नक्कीच जीवनामध्ये काही ना काही बदल तरी घडताना आपल्याला दिसत असतात. तर म्हणून तुम्ही ही सेवा चुकवू नका. करत नसाल, सुरुवात करायची असेल तरी काही हरकत नाही, यावर्षीपासून सुरुवात करा, नक्कीच चांगले अनुभव येतील. काही म्हणजे आपण काही पण सेवा करतो ना तर त्याचं बॅलन्स होत असतं, ते कुठे ना कुठे आपल्याला आयुष्यामध्ये नक्कीच कामास येत असतं, नक्कीच त्याचं आपल्याला कामसुद्धा पडत असतं. तर या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील, झालेली च सेवा महाराजांच्या चरणी समर्पित करूया. आणि तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.